लोकसभा मतदारसंघ के खासदार श्रीमान bandu jadhav इनके जिंतूर तालुका नागरिक सत्कार के मौके पर यहाँ पर उपस्थित तमाम जिंतूर तालुके के हमारे प्यारे मतदार, राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष के कार्यकर्ते, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना के कार्यकर्ते, कांग्रेस पक्ष के कार्यकर्ते और मंच पर यहाँ पर हमारे सभी जो है तो ज्येष्ठ।
parbhani जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार श्री संजय उर्फ bandu jadhav यांचा भव्य नागरिक सत्कार सोहळा संपन्न झाला. parbhani मतदारसंघातून संजय उर्फ bandu jadhav हे तेरा हजार मताधिक्याने निवडून आले आहेत. याच पार्श्वभूमीवर माऊली मंगल कार्यालय जिंतूर या ठिकाणी आमदार विजयराव भांबळे यांच्या अध्यक्षतेखाली हा सत्कार सोहळा पार पडला. आमदार विजयराव भांबळे यांना देखील येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भरघोस मतदान देऊन विजयी करावे अशी विनंती या प्रसंगी खासदार bandu jadhav यांनी नागरिकांना केली. Maharashtra vibe news Parbhani.
आघाडीच्या वतीने या ठिकाणी भव्य असा सत्कार होत आहे.
सगळ्यांना जिंतूरची चिंता लागलेली असताना तुम्ही तेरा हजाराचं मताधिक्य दिले, त्याबद्दल सगळ्यांना या ठिकाणी सन्मान करतो. राजकारण करत असताना वैचारिक उंची डोळ्यासमोर ठेवून काम केलं पाहिजे.